मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आपसूक एक नाव येतं, ते म्हणजे sharad pawar यांचं. मग निवडणूक कुठलीही असो, ती विधानसभेची असो, ती लोकसभेची असो, महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची असो, क्रीडा संघटनांची असो, साहित्य परिषदेची असो किंवा नाट्य परिषदेची असो, पवार कुठल्याही ठिकाणी नाहीत असं कधी झालेलं नाहीये. पण आत्ता हे जे काही परिमाण आहे पवारांच्या व्यक्तिमत्वाबद्दलचं, ते एका नेत्याने बदलायला घेतलेलं आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. ही आत्ता सध्या जी दिवाळीचे जे दिवस आहेत, या दिवसांवर जो प्रभाव आहे तो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा. म्हणजे मग आकाशकंदील असू द्यात किंवा भेटवस्तू असू द्यात, नागरिकांच्या घरी उठणं किंवा दिवाळीच्या संदर्भात वापरले जाणारे पदार्थ असू द्यात, या सगळ्यावर निवडणुकांचा एक पगडा दिसतोय. आणखी एक अशीच दुसरी निवडणूक आहे की ज्याच्यासाठी राज्यातले राजकारणी जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि अनेकांना या निवडणुकीवर आपला प्रभाव असावा असं वाटतंय. सुप्रिया सुळेंनी काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी एक असं विधान केलं होतं, अकेला देवेंद्र क्या करेगा. आणि अगदी त्या वाक्याचं एक मास्टर स्टेटमेंट आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळतंय. हा अकेला देवेंद्र जो आहे तो काय करेल हे माहिती नाही, पण सुप्रिया ताईच्या वडिलांना तो अस्वस्थ मात्र नक्की करतोय. आणि तो कोणत्या निवडणुकीमध्ये किंवा कोणत्या गोष्टीसाठी अस्वस्थ करतोय तेच मी आपल्याला सांगणार आहे. काय नेमकं पवारांचं आणि फडणवीसांचं मेतकूट जमतंय का, का जमत नाहीये, आणि जमलं तर ते नेमकं कोणाच्या फायद्याचं असणार आहे? ज्याला खरंच त्या गोष्टीचा गंध नाहीये अशा लोकांना devendra fadnavis मोठं करतायत का? ही देवेंद्र फडणवीसांची चूक आहे की पवारांना मात देण्याच्या प्रक्रियेमध्ये devendra fadnavis एका व्यवस्थेचा किंवा एका वर्गाला दुखावतायत का? या सगळ्याविषयी मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे काय आहे हा नेमका मामला. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज धनत्रयोदशी. आपल्या सगळ्यांना धनत्रयोदशीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि येणारं वर्ष आपल्याला धनदौलतीने भरभराट होणारं जावो अशी टाईम महाराष्ट्राच्या वतीने आपल्याला शुभेच्छा. मित्र हो, आत्ता सध्या जसं मी आपल्याला म्हटलं तसं दिवस निवडणुकांचे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मिनी विधानसभेच्या निवडणुका राज्यभरात सगळीकडे होणार आहेत. सत्तावीस महानगरपालिका, जिल्हा परिषदा, त्याचप्रमाणे नगर परिषदा यांच्या निवडणुका राज्यभरात होणार आहेत आणि त्या कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण दिवाळी संपल्याबरोबर जी सगळ्यात प्रतिष्ठेची निवडणूक होणार आहे ती आहे मुंबई क्रिकेट असोसिएशनची. ही निवडणूक बारा तारखेला होणार आहे, म्हणजे बारा नोव्हेंबरला. आणि या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक म्हणजे गटातटांची निवडणूक असते, पॅनेलची निवडणूक असते आणि मोठ्या नेत्यांच्या प्राबल्याची निवडणूक असते. आता या निवडणुकीमध्ये मतदान कोण करतं, तर मतदान करतात क्लब किंवा संस्था, ज्यांची संख्या आहे तीनशे अठ्ठ्याहत्तर आणि त्यातून निवडून येतो मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष. आता विद्यमान अध्यक्ष आहेत अजिंक्य सुधीर नाईक. आता अजिंक्य सुधीर नाईक हे कोण आहेत, तर कोणे एकेकाळी ते मनसेचे पदाधिकारी होते. अजिंक्य नाईक यांची वेगळी एक ओळख आहे, पण ती आता मी कॅमेऱ्यासमोर सांगणार नाहीये. मुंबईच्या मैदानांमध्ये खेळत मोठा झालेला हा तरुण आता सध्या मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आतापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात तरुण अध्यक्ष म्हणून आणि आतापर्यंतच्या इतिहासातला सदस्यांची काळजी घेणारा अध्यक्ष म्हणून याच अजिंक्य नाईक यांचं नाव आपल्याला घ्यावं लागतं. मग ते मैदानातले सदस्य असू द्या किंवा बडे राजकारणी असू द्या किंवा प्रशासनातले बडे अधिकारी असू द्या, इतकंच नव्हे तर क्रिकेटपटू असू द्या, या सगळ्यांच्या कलाकलानं निर्णय घेणारा असा हा अध्यक्ष आता पायउतार होणार आहे का? त्या संदर्भात मी माझा पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण आत्ता जी स्पर्धा आहे किंवा आत्ता जो आजचा आपला विषय आहे त्याचं सगळ्यात प्रमुख कारण काय आहे, तर मुंबई क्रिकेटच्या मैदानात आता पाऊल ठेवलंय किंवा पॅड बांधून मैदानात उतरलेले आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री devendra fadnavis यांचे राजकीय जे काही बारा चौदा हनुमान आहेत त्यापैकीचा सगळ्यात जवळचा आणि विश्वासू हनुमान म्हणून रवींद्र चव्हाण हे आत्ता निवडणुकीच्या रणधुमाळीच्या या मैदानात उतरलेले आहेत. त्यांचा क्लब कोणता आहे, तर त्यांचा क्लब आहे बॉम्बे युनियन स्पोर्ट्स क्लब. जी संपूर्ण यादी तीनशे अठ्ठ्याहत्तर क्लबची आपल्या हातात येते त्याच्या बरोबर अठराव्या नंबरवर हा बॉम्बे युनियन क्लब आहे आणि हा मैदान क्लब आहे. आता इथे अनेक लोक आहेत कोण या सगळ्या या क्लबच्या निवडणुकांमध्ये. आशिष शेलारांचा क्लब आहे, sharad pawar तिथे मतदार आहेत, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे तिथे मतदार आहेत, अनेक लोक, प्रसाद लाड, जितेंद्र आव्हाड, भाई जगताप, सचिन अहिर असे अनेक लोक तिथे मतदार आहेत. पण यातलं आता सगळ्यांना वाटतंय की आपण या निवडणुकीमध्ये उतरायला हवं. आता झालंय असं की विधानसभेच्या निवडणुका की ज्याच्यासाठी प्रचंड खर्च आणि सगळी व्यवस्था आपल्याला पणाला लावायला लागते. खासदारकीची निवडणूक ही तर काही आता साधारण कार्यकर्त्याच्या हातात राहिलेली नाहीये. शरद पवारांचे आशीर्वाद असल्यामुळे एखादा निलेश लंके निवडून येत असेल तर तो भाग अलैदा, पण जर खासदारकीची निवडणूक लढायची असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात कष्ट करावे लागतात आणि सगळी यंत्रणा जमवावी लागते. त्यामुळे आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या या पदाधिकाऱ्यांसाठी किंवा रस्त्यावरच्या कार्यकर्त्यांसाठी, तळाच्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाच्या वाटतात. आता या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेला सोळा जागांसाठी जी निवडणूक झाली होती या वेळेला सुद्धा सोळा जागांसाठी निवडणूक होणार आहे. मागच्या वेळेला चाळीस लोक निवडणुकीच्या रिंगणात होते आणि सर्वाधिक मतं जर कोणाला मिळाली होती तर ती मिळाली होती अजिंक्य सुधीर नाईक यांना, आणि त्यांना मिळालेली ही जी सर्वाधिक मतं होती ती होती दोनशे एकोणनव्वद मतं आणि ती मिळाली होती अजिंक्य नाईक यांना. सर्वात कमी मतं जर कोणाला मिळाली होती तर त्या उमेदवाराचं नाव आहे प्रमोद यादव. प्रमोद यादव यांना एकशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती. आता हे मी आपल्याला सगळं का सांगतोय तर याचं कारण असं आहे, हे जे सगळे राजकारणी आहेत या सगळ्यांना मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद, तिथलं तिथली जी कार्यकारी समिती आहे ज्याला आपण ॲपेक्स बॉडी म्हणतो ती आहे, त्याचप्रमाणे मुंबई प्रीमियर लीग जी स्पर्धा आयोजित केली जाते तिचं जे व्यवस्थापन समिती आहे त्याच्यावर त्याच्या अध्यक्षपदावर काही लोकांना जायचं असतं. तर यासाठी जे काही मी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं की कोणाकोणाला याच्यामध्ये स्वारस्य आहे, आणि तेव्हा मी आपल्याला हेही सांगितलं होतं की devendra fadnavis आणि sharad pawar हे एकत्ररित्या बसून ठरवतील की अध्यक्ष कोण होणार. पण मी आता आपल्याला आणखी एक खुलासा करणार आहे, तो म्हणजे रवींद्र चव्हाण यांना मुंबईच्या क्रिकेटमधलं फारसं काही माहीत नाही. फारसं काही माहीत नाही याला मी वेगळ्या स्वरूपामध्ये मांडू शकलो असतो, पण मला ते मांडायचं नाहीये, कारण त्यांचं नेता म्हणून त्यांचं असलेलं जे काही ग्लॅमर आहे किंवा त्यांचा ऑरा आहे त्याला मला दुखवायचं नाहीये. त्यामुळे रवींद्र चव्हाण हे मुंबई क्रिकेटबद्दल किंवा त्यातल्या राजकारणाबद्दल खूपच अनभिज्ञ आहेत असं आपण म्हणू शकतो. पण त्यांना अध्यक्ष करावं असा एक विचार देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात सुरू आहे. पण याच्या आधी जेव्हा अमोल काळेंना त्यांनी अध्यक्ष केलं होतं त्यावेळेला सुद्धा devendra fadnavis हे मुख्यमंत्री होते आणि अमोल काळेंना तर मुंबईतली मैदानं माहिती नव्हती. आता अमोल काळे आपल्यात हयात नाही आहेत, पण अमोल काळे यांचा कार्यकाळ होता अकरा महिन्यांचा आणि त्यानंतर त्यांचं कॅनडामध्ये निधन झालं होतं. अमोल काळे हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जीवस्य कंठस्थ मित्र होते आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाबरोबरच ते अनेक प्रशासकीय गोष्टींमध्ये त्यांचा वावर होता, हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, आपण ऐकलं असेल. नागपूर, मुंबईतली आणि पुण्यातली मंडळी त्याच्या बाबतीत वाकिब आहेत. आता या अमोल काळेंचे एम सी ए मध्ये एकूण चार क्लब आहेत आणि त्या आता चार क्लबचं जे पण काही आहे त्याचा सगळा कारभार हा त्यांच्या पत्नी मिनल काळे बघतात. आता इथे आणखी एक दुसरे सद्ग्रस्त आहेत की ज्यांच्याकडे सर्वाधिक क्लब आहेत, त्यांचं नाव आहे सूरज सामंत. आता सूरज सामंत या यांचं आणि अमोल काळे यांची दोस्ती होती किंवा स्नेह होता आणि त्यातून सूरज सामंत जे सांगतील त्यातले बरेचसे निर्णय हे अमोल काळे घेत असत अशी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वर्तुळामध्ये चर्चा आहे. आणि त्यामुळे अमोल काळे यांच्या माध्यमातून सूरज सामंत हे जणू काही आपण देवेंद्र फडणवीसांचे मानसपुत्र आहोत अशा आविर्भावात वावरत असतात. आता मात्र सूरज सामंत यांच्या या सगळ्या प्राबल्याला देवेंद्र फडणवीसांनी पूर्णपणे छेद दिल्याची माझी अत्यंत विश्वसनीय माहिती आहे. आणि त्यामुळे जे काही एम सी ए मध्ये जो एक वरचष्मा म्हणा, प्रभाव म्हणा, वट म्हणा, ही सगळी सूरज सामंत यांची वट देवेंद्र फडणवीसांनी संपवून टाकली. आता आपण येऊया की अमोल काळे यांना काहीही माहिती नसताना ते निवडून कसे आले? त्याचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे devendra fadnavis, जे राज्याचे मुख्यमंत्री होते. आता देवेंद्र फडणवीसांनी सुचवलेल्या अमोल काळेंना शरद पवारांना अध्यक्ष होऊ द्यायचं नव्हतं, पण devendra fadnavis मुख्यमंत्री पदावर होते. मुंबई क्रिकेट असोसिएशनची अनेक दुःख आहेत, अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्याशिवाय त्या समस्या दूर होऊ शकत नाहीत हे पवारांना माहिती होतं. पण अमोल काळेंना अध्यक्ष करताना देवेंद्र फडणवीसांनी एक अट घातली होती, ती म्हणजे अमोल काळे हे निवडून यायला तर हवेतच, पण तेही बिनविरोध निवडून यायला हवेत. आणि त्यामुळे पवारांची गोची झाली, त्याचबरोबर शेलारांची सुद्धा गोची झाली. कारण आशिष शेलारांना काही अमोल काळे तिथे अध्यक्ष व्हावेत असं वाटत नव्हतं, पण आशिष शेलार यांचं काही त्यावेळेला फारसं चाललं नाही. आता यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गंमत मी आपल्याला सांगतो. माझ्याकडे काही नावं आहेत जी महत्वाची नावं आहेत जी मी आपल्याला सांगणार आहे. यातल्या काही लोकांच्या क्लबची नावं मी आपल्याला सांगणार आहे. त्यापैकी इथे आता संपूर्ण ठाकरे कुटुंब जे आहे, रश्मी ठाकरेंचा अपवाद वगळता, मी उद्धव ठाकरेंच्या कुटुंबाबद्दल बोलतोय. हे तिघही म्हणजे दोन मुलं आणि वडील इथे मतदार आहेत. त्यातले उद्धव ठाकरे जे आहेत ते कोणत्या क्लबवरून येतात, तर ते येतात मेरी क्रिकेटर्स क्रिकेट क्लब जो आहे त्याच्यासाठी उद्धव ठाकरे येतात. तेजस ठाकरे कोणत्या क्लबमधून येतात, ते येतात Wellington C C, Wellington cricket क्लबमधून. आणि आदित्य ठाकरे येतात यंग फ्रेंड्समधून. आता या वेळेला अध्यक्षपदी जितेंद्र आव्हाड बसावेत असं शरद पवारांना वाटत होतं. पण माझ्याकडे जी काय माहिती आहे त्यानुसार जितेंद्र आव्हाड यांच्या नावाला दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीसांनी संमती दिलेली नाही आणि जर देवेंद्र फडणवीसांनी संमती दिलेली नाही तर जितेंद्र आव्हाड हे अध्यक्ष बनू शकत नाहीत. दुसरी गोष्ट, जितेंद्र आव्हाड हे स्वतः कदाचित त्यांची ती अडचण असेल, कारण sharad pawar हे इतक्या प्रभावशाली पद्धतीने mumbai cricket असोसिएशनच्या वर्तुळात काम करत असतात आणि कोणतीही समस्या त्यांच्याकडे गेली तर ज्या हिरिरीने ते सोडवतात ते पाहिल्यानंतर जितेंद्र आव्हाड हे काही फारसे तिथे स्ट्राईक आपल्याकडे घेण्याच्या परिस्थितीत नसतात. त्यामुळे आणि साहजिकच सदस्यांचा त्यांच्याशी तितका मेलमिलाप नाहीये. आता दुसरे सदग्रस्त आहेत की ज्यांना अध्यक्ष व्हायचं होतं ते आहेत उद्धव ठाकरेंचे स्वीय सचिव आणि विधान परिषदेचे आमदार, न्यू हिंदू क्लबचे मिलिंद नार्वेकर. तर त्यांनाही अध्यक्ष व्हायचं असं वाटतंय, पण त्यांच्या नावाला सुद्धा अजून होकार भरलेला नाहीये. आता अशी एक चर्चा समोर आली की क्रिकेटपटूलाच इथे अध्यक्ष केलं जावं, पण आता जे क्रिकेटपटू उपलब्ध आहेत त्या प्रत्येकाचे काही करार आहेत, काहींचे समालोचक म्हणून करार आहेत, काहींचे बोर्डातले पदाधिकारी म्हणून करार आहेत, काहींचे वेगवेगळ्या आर्थिक लाभांच्या गोष्टींमुळे करार आहेत आणि त्यामुळे हा एक भाग झाला. आत्ता मुंबईमध्ये अध्यक्षपदी बसू शकेल असा तितका तोलामोलाचा क्रिकेटपटू आपल्याला दिसत नाहीये. आता तुम्ही म्हणाल मुंबईने एवढे क्रिकेटपटू दिले आणि तुम्हाला दिसत नाहीये, काय सांगता? तर मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या ज्या समस्या आहेत, ज्या पद्धतीत मुंबईचं क्रिकेट आता वाढतंय, तिथे धावपळ करणारा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा प्रशासकीय काम माहिती असलेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन मोठ्या नेत्यांना आपला वाटणारा असा अध्यक्ष शोधायचा तर तो शोधायचा कोण? आता जर समजा रवींद्र चव्हाणांना अध्यक्ष केलं अमोल काळेंच्या नंतर, की ज्यांना काही क्रिकेटचं काही फारसं माहीत नाहीये, मुंबईच्या क्रिकेटबद्दलची तितकीशी जाण नाहीये, पण devendra fadnavis म्हणतात म्हणून जर त्यांना केलं तर कदाचित ज्याला काहीही येत नाहीच अशा लोकांना devendra fadnavis शेंदूर लावतात आणि त्यांचा देव करतात, हे क्रिकेटच्या वर्तुळात त्याची चर्चा होईल आणि ती devendra fadnavis यांच्यासारख्या भविष्याचा नेता होऊ शकणाऱ्या किंवा राष्ट्रीय नेता होऊ शकणाऱ्या फडणवीसांना हे काहीसं मारक ठरेल. त्यात रवींद्र चव्हाण यांची कार्यशैली, कारण आता ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा ते बहुतांश वेळा कल्याण डोंबिवलीमध्ये अडकले असल्याची तक्रार त्यांचे विरोधक करतात आणि पक्षातलेही काही नेते मंडळी करतात. मग अशा परिस्थितीमध्ये दोन शक्यता आपल्या समोर दिसत आहेत.
त्या काय आहेत? तर या दोन शक्यतांमध्ये जो कोणी अध्यक्ष होणार तो अध्यक्ष devendra fadnavis यांच्या इच्छेनुसार होणार, हे तर वास्तव आहे. आता त्यासाठीची जी नावं आहेत त्यात प्रसाद लाड यांचं नाव चर्चेत आहे, पण प्रसाद लाड यांची वर्णी लागेल असं दिसत नाहीये. मागच्या वेळेला सुद्धा प्रसाद लाड यांचा विरस झाला होता, त्यामुळे यंदा त्यांना एक मानाचं पान देण्याचा प्रयत्न हा नक्की केला जाईल. पण ते अध्यक्ष असतील का? आणि जर ते अध्यक्ष असले तर ते शरद पवारांना रुचतील का? हा सुद्धा तितकाच महत्वाचा मुद्दा आहे. मित्र हो, याच्यासाठीचा मी आपल्याला संदर्भ सांगतो. शरद पवारांच्याच राष्ट्रवादीमध्ये प्रसाद लाड हे पदाधिकारी होते, पण ज्या वेळेला पहिल्यांदा विधान परिषद प्रसाद लाड यांनी लढवली त्यावेळेला राज ठाकरे यांना फोन करून पवारांनी सांगितलं होतं की तुम्ही यांना मदत करू नका. आणि त्यामुळे ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला राज ठाकरे यांच्या समोर प्रसाद लाड बसलेले होते. आता हे असं सगळं करणारे पवार यांना जो अध्यक्ष हवाय तो अध्यक्ष कसा हवाय? तर तो अध्यक्ष प्रशासकीय पातळीवर काम करणारा हवाय, तोंड बंद ठेवून असोसिएशन चालवणारा हवाय, फार मोठ्या प्रमाणात चमकेशगिरी करणारा नकोय. त्याचबरोबर पवारांची, फडणवीसांची आणि शहरातल्या किंवा राज्यातल्या बड्या नेत्यांची मतं आणि मनं जपणारा हवाय. तर असा अध्यक्ष कोण असू शकतो? त्यासाठीचं एक नाव जे आता आपल्या समोर दिसतंय ते आहे अजिंक्य नाईक यांचं. अजिंक्य नाईक पुन्हा रिपीट होणार का, किंवा अजिंक्य नाईक यांना पुन्हा संधी मिळणार का? त्यात काही तांत्रिक अडचणी आहेत का? तर होय, अजिंक्य नाईक हे पुन्हा रिपीट होऊ शकतात का? त्याला गुजरातचा आधार आहे, कारण आता सध्या गुजरातमध्ये सुद्धा निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यांची निवडणूक म्हणजे गुजरात क्रिकेट असोसिएशनची निवडणूक ही सप्टेंबरमध्ये व्हायची होती, पण ती होऊ शकलेली नाहीये. तिथे आता अध्यक्ष कोण आहे? तर तिथे आता अध्यक्ष आहेत धनराज परिमल नाथवानी, आणि ते तिथलं अध्यक्षपदाचा जो त्यांचा कार्यकाळ आहे तो आता त्यांना पुन्हा मिळणार आहे का? याच्या त्याचबरोबर जशी गुजरातची निवडणूक पुढे ढकलली तशी कर्नाटक क्रिकेट असोसिएशनची निवडणूक पुढे ढकललेली आहे आणि तशीच बडोद्याची निवडणूक सुद्धा पुढे ढकललेली आहे. म्हणजे मग आपण जर पश्चिम विभागीय क्रिकेटचा विचार केला तर जर गुजरात आणि बडोद्याने निवडणूक पुढे ढकलली आहे तर mumbai cricket association पण आपली निवडणूक पुढे ढकलणार आहे का? का याचं कारण सांगतो. याचं कारण एक स्पोर्ट्स बिल येऊ घातलेलं आहे केंद्र सरकारने आणि या स्पोर्ट्स बिलामध्ये काही बदल सुचवलेले आहेत. हे बदल आणि लोढा समितीने दिलेले जे काही निर्णय आहेत यांची सांगड जर घातली गेली तर बऱ्याच गोष्टी या हाती लागू शकतात असं आत्ता राज्यातल्या आणि देशातल्या भाजपच्या अनेक नेत्यांना वाटतं. आणि त्यामुळेच ही निवडणूक आता पुढे जाणार की बारा तारखेलाच ती होणार आहे, हा सुद्धा एक तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे सगळं होत असताना जर आपण इथल्या सदस्यांची किंवा इथल्या मतदारांची जर आपण आकडेवारी पाहिली किंवा जर संख्या पाहिली, तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत. या तीनशे अठ्ठ्याहत्तर मतदारांपैकी जे मैदान क्लब आहेत किंवा जे ऑर्डिनरी क्लब आहेत त्यांची संख्या आहे दोनशे अकरा आणि त्याच्या बरोबरीने अठ्ठ्याहत्तर जे आहेत ते ऑफिस क्लब आहेत, सदतीस जे आहेत ते शाळा आणि कॉलेजांमधले मतदार आहेत आणि बावन्न आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू आहेत. या बावन्न मध्ये अठरा महिला क्रिकेटपटू आहेत आणि उरलेले पुरुष क्रिकेटपटू आहेत, ते सुद्धा मतदान करणार. मग या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या नावावर शरद पवारांची मोहर उमटत असताना फडणवीसांनी त्यांना विरोध केल्याची माझी माहिती आहे किंवा फडणवीसांनी या संदर्भामध्ये अगदी मनापासून कोणताही आपला होकार नकार कळवला नाही असंही आपण समजून घ्या. आता मी आपल्याला devendra fadnavis यांच्या एकूणच व्यक्तिमत्वातल्या काही गोष्टी सांगतो. जेव्हा त्यांना असंख्य स्वरूपात, आता ते अजूनही खूप कमी लोकांना भेटतायत, सगळ्यांना सरसकट devendra fadnavis भेटतच नाहीयेत. आणि जर ते समजा एखाद्याला भेटले, एखाद्याने आपलं काही काम समोर नेलं तर अनेकदा ते असं म्हणतात की बघतो. आता त्यांच्या बघतो मधला बघतो जो आहे तो एखाद्या नेत्याचा बघतो असतो किंवा एखाद्या तळमळीने बघणाऱ्या एका दातृत्व असलेल्या नेत्याचा बघतो असतो, हे आपण त्या त्या परिस्थितीनुसार समजून घ्यायचं असतं. पण जर devendra fadnavis असं म्हणाले करतो करतो अशा दोन पद्धतीत ते आपल्या अभ्यागतांशी, ते आपल्या आमदारांशी, खासदारांशी बोलत असतात आणि ज्याला दोन वेळा करतो मिळतो त्याचं काम झालेलं असतं, त्याची नैया पार झालेली असते. आता mumbai cricket असोसिएशनच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये आणि या सगळ्या राजकारणामध्ये पवार आणि फडणवीसांच्या या सगळ्या गदारोळामध्ये अकेला देवेंद्र ही बहुत कुछ कर पाएगा आणि त्यामुळे devendra fadnavis हे आत्ता या mumbai cricket असोसिएशनमध्ये असलेल्या पवारांना हवा हवासा वाटणाऱ्या, देवेंद्र फडणवीसांची मर्जी सांभाळणाऱ्या आणि राज ठाकरे यांना आपला वाटणाऱ्या, त्याच वेळेला मातोश्रीतल्या ठाकरेंनाही फारसा अपायकारक नसलेल्या अजिंक्य नाईक यांच्या पदरात फडणवीसांचं करतो पडणार आहे की नव्या नवख्या असलेल्या रवींद्र चव्हाणांच्या पदरात पडणार आहे की प्रसाद लाड यांच्या पडणार आहे, यासाठी आपल्याला पंचवीस तारखेपर्यंत थांबायचंय.
याचं कारण काय? पंचवीस तारखेला दिवाळीच्या नंतर याबाबतचं सगळं चित्र स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतरच या निवडणुकीला खरा रंग चढणार आहे. मित्र हो, devendra fadnavis आणि पवार या दोघांना आपला वाटणारा कोणता उमेदवार किंवा कोणता राजकारणी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं? यंदा या सोळा जागांसाठी किमान सत्तर ते बहात्तर लोक इच्छुक आहेत आणि त्यामुळे यंदा एकशे दहा ते एकशे पंधरा मतं मिळवणारा उमेदवार हा प्रतिष्ठेच्या आणि अत्यंत गौरवशाली असलेल्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या सगळ्या राजकीय गोष्टींमध्ये बाजी मारू शकणार आहे, निवडून येऊ शकणार आहे. आपल्याला काय वाटतंय, devendra fadnavis आणि पवारांच्या डोक्यातला अध्यक्ष कोण असेल आपण आम्हाला जरूर कळवा. आणि अकेला देवेंद्र क्या कर सकताय असं आपल्याला वाटतंय तेही आम्हाला जरूर कळवा. आपण जे कळवाल त्यावर आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे. धन्यवाद.